या वर्षी तर एवढा दुष्काळ आहे आमच्याकडे की शेतीमध्ये जेवढं कपाशीला खर्च केला त्याचं पण उत्पन्न निघालं नाही, खर्च बी निघाला नाही आणि भाव तर काही भेटलाच नाही.
हं?
लाट सारखं काही नाही, मोदींनी काहीच केलं नाही, डायरेक्ट शब्द देऊन दिला नाही त्यांनी. डबल करू शेतकऱ्याचं.
तुम्ही इथं भेटतच नाही आमचे लोकप्रतिनिधी. या वर्षी तर एवढा दुष्काळ आहे आमच्याकडे की शेतीमध्ये जेवढं कपाशीला खर्च केला त्याचं पण उत्पन्न निघालं नाही, खर्च बी निघाला नाही आणि भाव तर काही भेटलाच नाही. दहा वर्षात एक फोन फक्त. बदल तर पाहिजेलच आम्हाला. दहा वर्ष होऊन गेले आता. दहा वर्षात मोदीजी साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याचे उत्पन्न डबल होईल बोल. दोन हजार कोण झालंच नाही ना, त्यांचं तर लक्षच नाही कुठं.
झालं?
माझ्या तर पीएम किसानचं खातं त्यांनी मला आयकर दाता दाखवून बंद करून दिलंय.
सध्या तर पंजाचे वारं वाहत आहे.
हा, हॅलो, नमस्कार, मी शुभम, आपण पाहताय Digital Chavadi आणि या चावडीवरती आपण आता नंदुरबार मधला जो मतदार राजा आहे त्याची मतं जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांचे इथले प्रश्न काय आहेत. आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे अं, इथल्या नागरिकांचे, इथल्या मतदाराचे प्रश्न देखील तितकेच महत्वाचे आहेत. अं, ही प्रश्न सु- सुटले आहेत का, ते मुळात प्रश्न काय आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
सांगा ना.
काय करता आपण?
शेती
शेती. काय पिकवता? केळी पपई पिकवता. बरं, काय उत्पन्न मिळतं साधारणतः?
एक वीस वीस टन
म्हणजे होतं का किती? एकरी वीस मिळतं. बरं, अं, खत आणि या सगळा जर खर्च त्याच्यातनं आपण काढला तर नफा काही उरतो की नाही?
एवढा काय नफा नाही.
हमी भाव मिळतो. आणखी काय प्रश्न आहेत गावातले?
पाणी नाही पिण्याचं.
बरं, बोला.
पाणी नाही, त्याच्यामुळे पाणीचा प्रॉब्लेम येत आहे. पाणी आता कमी कमी दोन तीन वर्ष झालं आम्हाला पाणी नाही भेटत आहे प्यायला. व्यवस्थित कोण ध्यान देत नाही इथं ग्रामपंचायत
कोण आहेत ना- अं, खासदार कोण आहे?
ही ना गावी
आ- आल्या होत्या का इथं कधी?
नाही, इथं कधी भेटलेच नाही आम्हाला, दहा वर्ष भेटले नाही कधी.
कधीच नाही आल्या का?
नुसतं फक्त ना आम्ही आम्ही गेलो तर आता कसं कमी कमी गे- जायला ते दुसरे गेले असेल, त्यांना बी अडचण आहे, त्यांना सांगायचे नाही पाईपलाईन पाणीचा प्रॉब्लेम आहे, भोजना शेतीला पाणी मिळत नाही व्यवस्थित, एवढी पाईपलाईन होती त्याला बी मंत्रीचं काम आहे, त्याच्या पायाला व्यवस्थित ते काम पुरं होत नाही, त्याच्यावर व्यवस्थित ध्यान देत नाही, अजिबात नाही, काहीच नाही ध्यान नाही, व्यवस्थित नाही देत.
मग तुम्ही त्यांच्याकडे कधी गेला असाल? अजिबात नाही इथं आल्या ना, काहीच नाही.
नुसतं फक्त निवडून घ्यायचं पाच वर्ष नुसतं फक्त झोपत आहे.
मग यंदा आता तुम्ही काय, मग काय बदल पाहताय काय?
बदलच होईल ना, बदलच होईल, होईल होईल होईल.
बदल होणार इकडे? अं, कोण आता बघा, दुहेरी लढत, त्याच्यामुळे मी थेट विचारतो, हिना गावित आहेत आणि गोवाल पाडवी आहेत, कोणी?
हा, कोणी बी येईल, आता आम्हाला चेंज करायचं आहे.
ठीक आहे, चेंज हवा आहे.
हा हा, चेंज पाहिजे.
ओके, अं, मला सांगा, सध्या मोदी लाट आहे का इथल्या काही परिसरात?
मोदीला मोदी चांगला आहे आम्हाला, मोदीच्या लॉटचे काही प्रॉब्लेम नाही, फक्त आम्हाला पाणीचे प्रॉब्लेम हे आम्हाला हे आम्हाला तकलीफ येते ते त्यांनी हा त्यांनी पाहिलं, हा त्यांनी पाहिलं नाही बुवा आम्हाला व्यवस्थित काम नाही.
हम्म. त्यांचे जे खासदार होते त्यांनी सोडवले नाही, सो म्हणून बदल हवा आहे. बरं, त्यांनी काही कामच केलेलं नाही. बरं, या- आपण जर बघितलं की अ, हमी भाव पण तुम्हाला नाही म्हणताय, मोदींचं म्हणणं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार, ते झालंय का?
काही नाही, काही व्यवस्थित आमच्याकडे काहीच नाही पाहिलं नाही ना शेतकऱ्याला व्यवस्थित कपासचा भाव नाही, ना केळीचा भाव नाही, पपईचा भाव नाही, काही अडचणी शेतकऱ्याला काही.
काहीच नाही. अ, याच्यामध्ये आपण बघितलं तर जास्त निधी आपण बघतो की आदिवासी जिल्हा असल्यामुळे जास्त निधी मिळतो सरकारकडनं,
या
ते ते सगळं व्यवस्थित ते आम्हाला काय कळत नाही, आम्हाला निधीच मिळत नाही, ते आम्हाला कसं काय कळेल तर खोटी निधी खोटी आम्हाला फायदे नाही एवढे एवढे फायदे.
तो पण म्हणजे त्याचं काही इथे कामामध्ये रूपांतरच नाही त्या निधीचं. बरं, आपण इथे आणखी आहेत, काय सांगाल तुमचं नाव?
अनिल ताराचंद पाटील.
काय तुम्ही शेतीच करता?
शेती.
काय पिकवता?
कपाशी.
कापूस. काही म्हणजे जो काही खर्च सगळा झाला, काही उत्पन्न सुटतं त्याच्यातून?
या वर्षी तर एवढा दुष्काळ आहे आमच्याकडे की शेतीमध्ये जेवढं कपाशीला खर्च केला त्याचं पण उत्पन्न निघालं नाही, खर्च बी निघाला नाही आणि भाव तर काही भेटलाच नाही. सरकारच्या याकडे लक्षच नाही.
कोण कारणीभूत आहे सगळ्याला?
सरकारच कारणीभूत आहे ना, त्यांनी आम्ही भाव दिलाच नाही. आणि ते सी काय म्हणतात त्याला,
मग तुमचे प्रश्न केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे मांडण्याचं काम केलं इथल्या लोकप्रतिनिधींनी?
लोकप्रतिनिधी इथे भेटतच नाही आमचे लोकप्रतिनिधी आणि येत बी नाही.
कोण आमदार आहे
आमदार विजयकुमार गावित, खासदार हिनाताई गावित.
आणि खासदार? ते मला वाटतं त्यांचे वडीलच आहेत आमदार.
हो, वडीलच आहे त्यांचे.
काहीच झालं नाही.
हिनाताईच्या दहा वर्षात आता एक कॉल आला होता मला उद्या की हनुमान जयंती द्या तुम्हाला, म्हणजे हनुमान जयंती दिवशी आला होता की हार्दिक शुभेच्छा.
अच्छा,
दहा दिवसात एक फोन आला त्या ताईंचा, दहा वर्षात एक फोन फक्त, म्हणजे केव्हा आठवण आली, हा शुभेच्छा द्यायला तुमच्या परिवाराला हनुमान जयंती शुभेच्छा.
शुभेच्छा द्यायला.
तर दहा वर्षात त्यांनी एक वेळेस फोन केला. आणि इथं आमचं जल मिशनमध्ये पाईपलाईन चालू आहे, तापीवरून पाईपलाईन आणली, गावाला पाणी नाही.
हम्म
आमच्या इथले गेले होते लोक सर्वे की ताई आम्हाला डीपी द्यावं, तिथं सर्व बोरवेल वगैरे तयार आहे, डीपीचं काम चालू आहे समोर हे टाकीचं, पण ते पाणी इथपर्यंत आलं नाही अजून.
हम्म हम्म हम्म
ते काय आहे थोडं थकीत बिल, पण हे
अच्छा, मग यंदा काय बघताय तुम्ही, बदल होईल काय?
बदल तर पाहिजेलच आम्हाला. दहा वर्ष होऊन गेले आता, दहा वर्षात मोदीजी साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याचे उत्पन्न डबल होईल भाऊ, दोन हजार कोण झालंच नाही ना, त्यांचं तर लक्षच नाही कुठं.
झालं?
दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्याचे उत्पन्न डबल होऊन जाईल, पण मोदी साहेबांनी डबल खताचे भाव करून दिले, पण शेतकऱ्याचे जे पीक आहे त्यांचे काय आम्ही भाव दिले नाही, डबल उत्पन्न शेतकऱ्याचं केलं.
मोदी म्हणाले ते पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात येणार, बँकेत खाते तुमचं आले पंधरा लाख?
हो आहे ना, कुठून आले? आलेच नाही ना. माझ्या तर पीएम किसानचं खातं त्यांनी मला आयकर दाता दाखवून बंद करून दिलंय.
काय म्हणता?
हा, ते तहसीलदार करून नोटीस आली होती मला. मी तिथं तक्रार केली, म्हटलं तुम्ही चेक करा, मी माझ्या घरामध्ये कोण नोकरीला आहे का, माझी पत्नी का मी का काय, तुम्ही चेक करा नंतर मग मला सांगा. ते तलाठी मॅडमांचा आला होता फोन, मग मी त्यांना सांगितलं, म्हटलं विचारा तुम्ही आमच्या गावातले पोलीस पाटील आहे, सरपंच आहे, त्यांना विचारून घ्या याची शेती किती आहे.
हा,
मग त्यांनी सांगितलं आता पुढे कारवाई होईल म्हणे.
कठीण आहे अवस्था एकंदरीत. अं, सगळ्यांचे सगळ्यांचं अच्छा, बरं, या असं असं आहे असं आहे असं आहे असं आहे. इकडे इकडे तरुण मंडळी खूप आहे. काय शिक्षण किती करता?
मी आता एफ आहे, एफ I computer.
काय Computer First year engineering.
First year engineering.
काय प्रश्न आहे? तू तरुण आहे, किती वर्षाचा आहे?
आता अठरा वर्ष.
मतदान करणार यंदा?
हां, यंदा मग.
झालं वोटिंग कार्ड काढलं?
हां, काढलं.
काढलं, वोटिंग कार्ड काढलं. पहिल्यांदा मतदान देणार आहेस आणि पंतप्रधान मोदी जे आहेत ते म्हणाले की फर्स्ट वोटर फार त्यांच्यासाठी महत्वाचा आहे.
हां, पहिल्यांदा पण.
काय बघतोयस, काय म्हणून मतदान करणार आहेस यंदा? काय प्रश्न आहे तिथले?
पहिले पहिला मुद्दा तर अं, आमच्या गावामध्ये पाणी सुविधा नाही आणि जे काम उपलब्ध होता गावामध्ये ते कामं पूर्ण होत नाही गावामध्ये. जे का कामं येतात गावाकडे ते काम इथं इथं पोहोचत नाही.
कोण कारणीभूत याला?
हा, गावाचे जे आमचे म्हणजे सरपंच, हा लोकप्रतिनिधी किंवा जे असतात मोठे मोठे व्यक्तिमत्व, त्यांच्याकडे येते कामं, ते कामं आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही.
लोकप्रतिनिधी. हम्म. हम्म. बरं, तुमचे शिक्षणासंदर्भात काय प्रश्न आहे? तिथे कॉलेज आणि ते काय जवळ आहे की तुला किती लांब जावं लागतं
इथून जवळजवळ म्हणजे सोळा किंवा वीस किलोमीटरच्या दरम्यान अ, जावं लागतं आम्हाला डेली.
रोज कॉलेजला?
सकाळून अ, आठची बसने जायचं.
कसा जातोस?
बसने, आठची बसने सकाळी संध्याकाळी.
आठला बस येते इथे आणि मग येतो येत येतोस किती वाजता?
हां, आठला बस येते. संध्याकाळी पाच वाजता, कारण की तीन वाजता गाडी असते, त्यानंतर डायरेक्ट पाच वाजता.
अरे बापरे, मग तिकडनं पाच वाजता बस पकडतोस आणि मग इथे येतोस.
हां, पाच वेळेला बस असते. हां हां हां.
मग इथे गावात यायला पुन्हा किती वाजता?
जवळजवळ म्हणजे साडेपाच किंवा सहा वाजता, सहा वाजून जातात.
सहा वाजून जातात. म्हणजे सकाळी आठला इकडनं बाहेर पडायचं आणि संध्याकाळी सहाला घरी यायचं.
हां.
मग कॉलेज आणि क्लास सगळं तिकडे.
आणि आणि अं, मागच्या वर्षी भैया आले होते इथं आणि त्यांच्याकडे म्हणजे आम्ही मा मागणी बी केली होती की इथं लायब्ररी घ्यावं, पुस्तकं मुलांना पुस्तकं नाही वाचायला आणि जे गरीब गरीब मुलं आहे त्यांना खूप फायदेशीर राहील. त्यासाठी आमच्या गावकरी मंडळींनी सांगितलं होतं की अं, गाव गावामध्ये लायब्ररी आणून द्या बुवा आणि पुस्तकं जे मुलांकडे पुस्तकं नाही किंवा जे एम पी एस सीसाठी यू पी एस सीसाठी तयारी करतात त्यांच्यासाठी पुस्तक घेणं अं, पुस्तक घेणं अनिवार्य असतं. म्हणजे असं त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यामुळे ते घेऊ शकत नाही. त्यांच्याकडे मागणी केली होती मागच्या वर्षी, पण मागणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही.
अजून पूर्ण झालेलं नाही.
नाही.
मग यंदा काय वाटतं तुला,
जवळजवळ म्हणजे चार किंवा दोन किंवा तीन वर्ष होऊन गेले.
यंदा बदल होईल असं वाटतं तुला?
तो दरवर्षी ते सांगता की पूर्ण होईल, पूर्ण होईल आणि पाच वर्ष झाले की पाच वर्षापर्यंत काहीच नाही. पहिले म्हणजे फक्त पहिले दोन किंवा तीन दिवस जेव्हा निवडणूक राहते तोपर्यंत येतात ते.
मग आता तुला कोण आकर्षित करतं मला सांग. आता बघ, देशामध्ये आता तसं बघायला गेलं तर दोन नेते आपल्याला सगळीकडनं पाहायला मिळतात, नरेंद्र मोदी तर राहुल गांधी. तुला कोण वाटतं, कोण तुझी तुझी जी तरुणांची जी इच्छा आहे त्या कोण पूर्ण करेल वाटतं?
तसं तर राहुल गांधी वाटतं मला.
राहुल गांधी वाटतं.
हां, राहुल गांधी वाटतं, कारण की त्यांच्या म्हणजे बोलणं बोलण्याने असं वाटतं की ते खरं अं, भारतला पुढे नेतील बुवा असं वाटतं त्यांच्या बोलण्याने आम्हाला.
अच्छा, खऱ्या भारताला पुढे नेतील राहुल गांधी असं म्हणणं आहे. इथे काही ज्येष्ठ नागरिक पण आहेत आणि सगळ्यांशीच आपण बोलूयात. काय सांगाल बाबा, काय समस्या, पाण्याची समस्या फार मोठी आणि शेतीची, कोण सोडवेल वाटतं तुम्हाला?
ते ते डायरेक्ट ते आम्ही भाव द्यायला तयार होते, पण आम्ही भाव काही मिळत नाही.
पकडतो.
शेतीला जेवढा खर्च करतो तेवढा निघतो बुवा.
अच्छा, मग आता याला काय वातावरण आहे सध्या, कोणाच्या बाजूने, हिना गावित की गोवाल पाडवींच्या बाजूने?
त्याच्यामुळे वातावरण गोवाल पाडवीकडे.
गोवाल पाडवींच्या बाजूने आहे. मोदींची लाट वगैरे आहे का इथे काही?
लाट सारखं काही नाही, मोदींनी काहीच केलं नाही, डायरेक्ट शब्द देऊन दिला नाही त्यांना, डबल करू शेतकऱ्याच्या.
बरं बरं. अं, काय सांगाल तुम्ही, काय सांगाल, कोणाची अं, वातावरण इथं कोणाचं?
आपलं ते राहुल गांधीकडेच आहे मतदान राहील.
अच्छा.
कारण याने भरपूर म्हणजे असे पक्ष फोडले सर्व घाण करून, भाजपने सर्व घाण करून.
भाजपने, हा. हे हे जे ग- ब- पक्षफोडीचं राजकारण झालं, हे कोणाला पटलेलं नाही?
नाही नाही नाही, अजिबात नाही पडले नाही. एकदम निष्खर्च का राजकारण करताय बुवा ते.
आपण बघतोय की यांना नाही पटत आहे जे फोडाफोडीचं राजकारण जे झालेलं आहे गेल्या अडीच वर्षामध्ये, हे नाही पटलेलं असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोणाच्या दिशेनं वारं वाहत आहे सध्या?
सध्या तर पंजाचे वारं वाहत आहे.
पंजाचं वारं वाहत आहे का हो?
हा.
अ, हिना गावितांनी काही कामं केली नाहीत का?
काही काम दिसल्या वेळी पाच वर्षामध्ये आम्हाला इथं.
काय म्हणता?
हा.
वर्षामध्ये
हे काम चालू आहे आता तर बघा, जलजीवन
कसं आहे ते
अरे बापरे, कधीपासून सुरू झालं ते?
मिशनचे काम चालू, पाणी बी मारलेलं आहे त्याला. याला दोन महिने सहा महिने झाले,
सहा महिने झाले.
अजून काहीच नाही.
काहीच नाही. अर्धी अपुरी पाईप नाही केलेली, कोरलेलं आहे, बाकीचे बाकीचे ओपन पडले, बाकीचे झाकलेलं आहे.
ही टाकी केव्हा पडून जाईल.
बरं,
ते केव्हाही पडून जाईल, पाणी मारता नाही.
या आदिवासी बहुल जिल्हा आहे, निधी जास्त जिल्ह्याला मिळतो, आजपर्यंत अ, अ, त्या निधीचं काही कामात रूपांतर झालेलं पाहिलं?
विचारून घ्या सगळ्यांना, विचारून घ्या. हा. काही नाही, आदिवासींना विचारून घ्या ना, आदिवासी असतील त्यांना विचारून घ्या की काय मिळालं आदिवासी लोकांना, बस काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. मग यंदा मग आशा काय वाटते तुम्हाला राहुल गांधींकडनं, की काय अ, तुमच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत?
राहुल गांधी नाही, पण इथं इथं बदल होईल, फक्त इथला बदल होईल, पुढचा नाही विचार आम्ही करत.
इथं बदल होईल.
बाकीचं नाही, पण नंदुरबार मध्ये सत्ता म्हणजे ब- खासदार बदलणार आहे.
बदलणार आहे, फक्त बदलणार आहे.
बरं, मोदींची लाट वगैरे काही आहे इथे?
नाही नाही नाही, मोदीची लाट गेली, माग- मागच्या पाच वर्षामध्ये गेली, मागे
नाही, लाट नाही हो, लाट लाट गेली आता, लाट
गेली.
मागे गेली, आता नाही.
गेली.
<laughs> काय सांगाल तुम्ही, काय सांगाल की अं, एकदा बाहेर बघून घ्या, काय सांगाल? काय
भरपूर प्रश्न आहेत सर.
सांग ना, बोल ना.
हा.
तू बोल आता पटापट.
हा ना, भरपूर प्रश्न.
शेतीचं काय तुम्हाला काय शेती काय घेतात, काय पिकवतात?
शेतीमध्ये काही दुष्काळ नाही यंदा. या साली कापूस पिकवतो आम्ही.
अच्छा,
या साली खर्च केला तो पण निघाला नाही.
नाही निघाला.
नाही ना.
मग याच्या संदर्भात काही खासदारांनी आमदारांनी काही मदत केली?
काय मदत आहे, आता आली ते मदत मला वाटत थोडीफार.
अच्छा.
हा.
अं, पाणी बिणी कसं आहे गावामध्ये?
पाणी प्या टँकरने पाणी देतात ते आम्हाला आता.
टँकरने येत आहे पाणी.
हा.
अं, काय वाटतं यंदा काय बदल होईल?
आम्हाला ते बदल हवा आहे.
बदल हवा.
हो.
गोवाळ पाडवी की हिना गावित?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी.
हम्म.
यंदा आपण बघितलं की इथे थांबूयात खरं तर. अं, प्रतिक्रिया ज्या आहेत नंदुरबार जिल्ह्यातल्या, पाणी हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे जी जितकी गावं आपण फिरलो त्या सगळ्या गावांमध्ये, आणि दुसरं म्हणजे शेतीचा हमीभाव. आणि एका तरुणाकडनं आपण जाणून घेतलं की शैक्षणिक समस्या देखील आहेत, शाळा कॉलेजेस फार लांब आहेत आणि अं, दिवस दिवस त्या गोष्टींसाठी जातो. गावामध्ये लायब्ररी नाही, वाचनालय नाही आहे जिथून उपलब्ध पुस्तक होतील मोफत आणि त्यांना अभ्यास करता येईल असं काही नाही आहे. सो हे सगळे प्रश्न जैसे थेच आहेत आणि हे कोण सोडवणार आहे तर यांची अशी अपेक्षा आहे, आशा आहे की इथला बदल, नवीन उमेदवार, नवा खासदार येणारा जो असेल तो हे प्रश्न सोडवेल, हे मार्गी लावेल अशी त्यांची आशा आहे. नेमकं काय होणार आहे, गोवाल पाडवी की हिना गावित या दोघांपैकी कोण दोन हजार चोवीसला संसदेमध्ये खासदार म्हणून नंदुरबार जिल्ह्याची शपथ घेतं हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मी शुभम पाटील, आपण पाहत होतात Digital Chavadi. धन्यवाद.